नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पुढील 5 वर्षामध्ये महानुभाव पंथाच्या सर्व प्रमुख श्रद्धास्थळांचा विकास करण्याचा संकल्प राज्य शासनाने केला आहे. काही ठिकाणी विकास कामांना सुरुवात झाली आहे. उर्वरित ठिकाणी लवकरच कामे पूर्ण होतील, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नांदेड जिल्ह्यातील महानुभाव पंथीयांच्या श्रद्धास्थान असणाऱ्या हदगाव येथील गुरुवर्य बापूनगर परिसरातील श्रीकृष्णदेव उखळाई मंदिराच्या नवपर्व आणि कलशारोहण सोहळ्यात उद्घाटक म्हणून ते बोलत होते. मराठवाडा, विदर्भ आणि महाराष्ट्रातील ठिकठिकाणच्या महानुभाव पंथांच्या मठाधिपतीसह हजारोंच्या संख्येनं महानुभाव पंथीय या सोहळ्यास उपस्थित होते. वैराग्यमूर्ती मठाधिपती महंत योगी बापू यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. माहूर पीठाधीश कवीश्वराचार्य माहूरकर बाबा यांच्यासह परिसरातील मठाधिपती धर्मपीठावर विराजमान होते. महाराष्ट्रातील विविध ठिकाणच्या या मठाधिपतींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महानुभाव पंथीयांसाठी केलेल्या कार्यकर्तृत्वाला लक्षात घेऊन स्तुतीसुमनांनी साकारलेलं सन्मानपत्र त्यांना बहाल केलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्वप्रथम चक्रधर स्वामींना दंडवत घातला. त्यानंतर धर्मपीठावरून बोलताना सर्वज्ञ चक्रधर स्वामी आणि त्यांच्या अनुयायांनी अतिशय विपरीत परिस्थितीत धर्मरक्षणाचं कार्य केल्याचं स्मरण केलं. महानुभाव पंथीयांच्या कार्यकर्तृत्वाचा त्यांनी गौरव केला. परकीय आक्रमणामुळे कृष्णदेवाची पूजा करून घेणं, हिंदू म्हणवून घेणं कठीण होतं. त्या काळात चक्रधर स्वामींनी जातीपाती, पंथाचा विचार न करता महानुभाव दाखविला. समरसता आणि समतायुक्त समाज त्या काळी देशात निर्माण केला. महाराष्ट्र शासनानं राज्यभरात आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी महानुभाव पंथीयांचे मंदिर आहेत त्या मंदिरांचा विकास करण्याचं काम केल्याचं सांगितलं. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी महानुभाव पंथीयांच्या ग्रंथप्रेमाची, धर्मसाहित्य निर्मितीच्या चिकाटीचे कौतुक केले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, राज्यमान्यता मिळाली, यामध्ये महानुभाव साहित्याचा मोठा वाटा आहे. आपण जे पुरावे दिले आणि जे स्वीकारले गेले त्यातील एक महत्त्वाचा पुरावा म्हणजे लीळा चरित्र होतं, असं त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमास बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन केंद्राचे अध्यक्ष आमदार हेमंत पाटील, खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार भीमराव केराम, आनंद पाटील बोंढारकर, आमदार बाबूराव कदम कोहाळीकर, आमदार बालाजी कल्याणकर, नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव, उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, तहसीलदार सुरेखा नांदे आदींसह महाराष्ट्रातील विविध ठिकाणच्या महानुभाव पंथीयांचे पीठाधीश आणि मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.